नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात मोठी वाढ बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीतील कांदा बाजार भावाची वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे 13,407 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कमीत कमी दर 100 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव 1150 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर टॉप क्वालिटीचा कांदा सोलापूर बाजार समितीमध्ये जवळपास 2600 रुपये क्विंटल विकलेला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.